नमस्कार, मी कर्नल शशिकांत दळवी, पुणे येथील विमाननगरमधून आपल्याशी संपर्क साधत आहे. याबद्दल सर्वप्रथम मी Loksattaच्या यूट्यूब चॅनलचा मनापासून आभारी आहे की त्यांनी मला ही संधी दिली माझ्या अनुभवाचे काही विचार आपल्यापर्यंत मांडण्याचे. एक दोन हजार दोनला मी लष्करामध्ये, भारतीय लष्करामध्ये बत्तीस वर्षाची नोकरी करून सेवानिवृत्त झालो आणि पुण्यामध्ये विमाननगरीत स्थायिक झालो. आमच्या सोसायटीचा मला चेअरमन केलं, सेवानिवृत्त आहे. आणि तिथं बघितलं सर्वात मोठा खर्च पाण्याचा होता. तर तीन टँकर रोजचे यायचे, वर्षाला तीन लाख रुपये खर्च यायचा. यातून मार्ग काढणं अतिशय गरजेचं होतं. तर मी बघितलं राज्यात कुणी हा प्रयोग केलेला नव्हता, तर मी करायचा ठरवला. एक टीम घेतली, ट्रेन केली. सुदैवानं कमिटी आणि मेंबर्सने पण मला मदत केली आणि दोन हजार तीनच्या जूनमध्ये आम्हा आम्ही हा प्रयोग कम कंप्लीट केला आणि पावसाळ्यामध्ये आमच्या त्या पावसाळ्यापासून आमच्याकडं टँकर येणं पूर्णपणे बंद झालं. हे बघितल्यानंतर मी म्हटलो की जर आपण करू शकतो, एक सामान्य माणसं ही गोष्ट करू शकतात, तर हे जनजागृती आणि जलजागृती तेव्हापासून मी सुरू केली की लोकांनी हे करावं. सध्याची परिस्थिती आपण बघूया आता की काय आहे सध्याची परिस्थिती. देशामध्ये सगळीकडेच पाण्याची टंचाई आपल्याला दिसून येते, मोठ्या प्रमाणात दिसून येते. आपण जर महाराष्ट्रात बघायला गेलं तर जवळजवळ पस्तीस ते चाळीस टक्के पाऊस या मागच्या वर्षी मागच्या वर्षीचा पाऊस कमी पडला आणि त्याचा परिणाम म्हणून काय झालं की नोव्हेंबरपासूनच गावघरट्या गाव खेड्यामध्ये, नंतर शहराच्या काही उपनगरामध्ये सर्वच सर्वत्र पाणी टंचाई जाणून टँकर सुरू झाले. आता हे सुरू झालं म्हटल्यानंतर का झालं सुरू हे बघणं गरजेचं होतं. तर आपल्या पृथ्वी कशी आहे, पाणीदार ग्रह म्हणतात, म्हणजे ॲक्वस प्लॅनेट म्हणतात. ह्याच्यावर पंच्याहत्तर टक्के भूभागावर सत्त्याण्णव टक्के पाणी आहे, समुद्राचं पाणी आहे. उरलेल्या तीन टक्क्यातलं पाणी, दोन टक्के पाणी बर्फ ग्लेशियर्समध्ये, नॉर्थ पोल, साऊथ पोल इतर ठिकाणी आहे. एकच टक्का फक्त फ्रेश water आहे. आणि ह्या एक टक्क्यावर सर्व म्हणजे आता जगाची लोकसंख्या आठशे कोटी आहे. एकोणीसशे सत्तेचाळीस साली जेव्हा आपण आपलं स्वातंत्र्य मिळालं पंधरा ऑगस्टला, त्यावेळेला आपली लोकसंख्या होती छत्त छत्तीस कोटी. आज ही लोकसंख्या आहे एकशे चाळीस कोटीच्या वर. मी हा फिगर, ही आकडा का घेतला की ह्या सर्वांनाच पाणी पाणी द्यायला लागतं, पाण्याशिवाय जगू शकत नाही. त्यामुळे तिथल्या तिथल्या लोका म्हणजे तिथल्या तिथल्या संस्थेला म्हणजे लोकल बॉडी गव्हर्नमेंटला, सरकारला पाणी द्यायला लागतं एवढं. आता हे पावसाचं पाणी जे पडतं त्यातले दोन त्याचे दोन प्रकार होतात. पावसाचं पाणी हे प्रायमरी सोर्स आहे. उरलेल्या याच्यामध्ये काय होतं की आपण जे डोळ्याला दिसतं त्याला सरफेस water म्हणतो. म्हणजे समुद्र आला, नदी, नाले, तलाव हे सगळं त्याच्यामध्ये आलं. आणि पाणी झिरपून जे जमिनीच्या आत जातं त्याला भूजल म्हणतात. एक एक प्रकारे भूजल हे मदर नेचरनं आपल्यासाठी, मानवासाठी केलेलं रिकरिंग डिपॉझिट आहे. ते रेग्युलरली होत होतं. ते हे हा प्रॉब्लेम आला कसा? लोकसंख्या जसजशी वाढत गेली तसंच शहरीकरण पण वाढत गेलं. की यावर्षी म्हणजे काही गेले काही वर्षच पुण्यामध्ये चाळीस डिग्री प्रत्येक वेळेला होतं एप्रिल मेमध्ये, पण यावर्षी आपण चाळीस डिग्री क्रॉस केली. दिल्लीला त्रेपन्न डिग्री सेंटीग्रेड झालं, राजस्थानमध्ये तिकडे बऱ्याच ठिकाणी पन्नास डिग्री झालं. हे झाल्यामुळं काय होतं, या उन्हाळ्यामध्ये जे धरणाच्या साठे आहेत त्यातलंही पाणी उडून जायला लागतं. म्हणजे आधीच पाणी कमी होतं डेफिसिट मान्सूनमुळं, तसेच ओढे, नदी, नाल्या आटलेल्या होत्या, त्यात आणि ह्याच्यामुळे उरलेलं पाणीही गेलं. आणि काय झालं की लोकांचा कल टँकर water किंवा भूजलकडे गेला. आता पुण्यासारख्या शहरामध्ये प्रत्येक वर्षी पाच हजार नवीन टॅ नवीन बोरवेल बनतात. सगळा उपसा होतो, त्याच्यात आपण रिचार्ज करत नाही कायदा असून देखील. परिणाम स्वरूप भूजलाची पातळी खूप मोठ्या प्रमाणावर खाली होत चाललेली आहे. आता संकट तर डोळ्यासमोर आहे आपल्याला, तर त्याच्यावर उपाय काय करायचा? उपाय संकट सांगितलं त्यातनंच उपाय येतो आपल्याला. आता शहरीकरण तर आपण थांबवू शकत नाही, लोकसंख्या काय थांबवू शकत नाही, मग काय करायचं? मग नदी नाले तर स्वच्छ करू शकतो. आज आपण गणपती बाप्पाचं मोरया करून आपण विसर्जन पण तिथंच करतो, दुर्गे मातेचं पण विसर्जन तिथंच करतो आपण, राडा रोडा बिल्डिंगचा त्यातच टाकून देतो, सगळा कुडा कचरा पण त्यात टाकून देतो. निदान हे तरी थांबवू शकतो आपण, का नाही? आपलंच शहर आहे, आपल्यालाच पाणी पाहिजे, पुढच्या पिढीला पण पाणी पाहिजे. त्याच्याबरोबर काय म्हणतो, पाऊस खूप पडतो. आता पुण्यासारख्या ठिकाणी सातशे पन्नास मिलीमीटर पाऊस पडतो, मुंबईला अडीच हजार मिलीमीटर पाऊस पडतो. ह्याचा अर्थ काय की एक हजार चौरस फुटाच्या छतावर पुण्यासारख्या ठिकाणी पंच्याहत्तर हजार लिटर पावसाचं पाणी वर्षाला पडतं. तेच तेवढ्याच छतावर मुंबईला मात्र अडीच लाख लिटर पावसाचं पाणी पडतं. आज मितीला आपण हे पाणी वापरत नाही, म्हणजे निसर्गाने दिलेली ही देणगी आपण वापरत नाही. म्हणून ही देणगी जर आपण, कारण का कॉन्क्रिटायझेशन झाल्यामुळं पाऊस पर्क्युलेशन व्हायचं प्रमाण पस्तीस टक्क्यावरून पाच ते दहा टक्क्याच्या मध्ये आलं.
ते वाढवलं पाहिजे, कारण का उपसत चाललो. पुण्यात एकेकाळी दीडशे दोनशे फुटावर पाणी मिळायचं, आज साडेसातशे आठशे फुटावर जायला लागले. तर त्याच्यामुळं रेन water हार्वेस्टिंग करून भूजलाची पातळी काढणं अतिशय महत्त्वाचं आहे. आणि रेन water हार्वेस्टिंग म्हणजे काय, छतावरचा पाईप आलेला असतो खाली, त्या पाईपला एक फिल्टर जोडलेला असतो, म्हणजे छतावरची जे काही घाण असेल, धूळ वगैरे, ती जाऊ नये बोरला, आणि ते आपण बोरच्या जवळ करून सोडून देतो. वेगवेगळे प्रकार आहेत ते सोडण्याचे, ते केलं की आपलं काम संपलं. त्याच्याबरोबरच जर जर आपण नदी नाल्यांची स्वच्छता ठेवली, पावसाळ्यात जे वाहून जाणारे गटारे असतात, स्टॉर्म water ड्रेन्स असतात, त्याची पण आपण जर स्वच्छता ठेवली तर डेफिनेटली मी हे म्हणजे का माझ्या अनुभवानं सांगतो, दोन हजार तीनपासून आत्तापर्यंत मी भरपूर कामं केली. साडेसहाशेच्या वर महाराष्ट्र शहर आणि इतर काही शहरामध्ये कामं केली. जवळजवळ पंच्याऐंशी कोटी लिटर पाणी मी आणि माझ्या सहकार्याने मिळून भूजलात सोडलं शहरी भागामध्ये. आपण भूकंप वगैरे होतो तर आपल्याला किती दुःख होतं, इतक्या लोकांना सोडून जायला लागलं घरं, पूर आला, इतक्या लोकांची घरं वाहून गेली. पण झाड तोडतो आपण, आपण विचारच करत नाही की झाडावर राहणाऱ्या पक्ष्यांचं, खारीसारख्या छोट्या छोट्या जनावरांचं त्याचं काय झालं असेल. तर त्याच्यामुळे ती झाडं लावणं हे गरजेचं आहे. झाडं लावून त्यांना जगवून म्हणजे पाणी झिरपायचं प्रमाण पण वाढतं आणि ही जी बायोडायव्हर्सिटी आहे, जैवविविधता आहे, त्याला पण प्रोत्साहन मिळत जातं. आता आपण बघूया की साधारणपणे शहर आणि गावामध्ये काय फरक आहे, म्हणजे विलेजेसमध्ये, विलेजेस आणि सिटी सिटीजमध्ये. विलेजेस घेतले तर विलेजेस प्रोडॉमिनंटली काय असतं, राहण्यासाठी गाव जिथे घरं असतात ती, आणि शेती असते. शेतीला पाणी लागतं. म्हणजे एक टक्का पाण्याविषयी आपण जे सुरुवातीला बोललो होतो त्यातलं जगभर साधारणपणे सत्तर ते बहात्तर टक्के पाणी शेतीसाठी लागतं, म्हणजे अन्न सुरक्षेसाठी लागतं. आता हे जर पाणी आपण वा कमी करू शकलो, आज महाराष्ट्रामध्ये सर्व विलेजेसमध्ये, खेड्यातली म्हणजे ग्रामीण भागातील पिण्याच्या पाण्याची व्यवस्था ऐंशी टक्के भूजलावर अवलंबून आहे. पण भूजलाचं म्हणजे भरणी होते का, ती मात्र होत नाही. त्यामुळे गावात काय केलं पाहिजे की सगळं शेती तिथंच आहे, अन्न सुरक्षा आपली तिथंच आहे, पण जर आणि आपण ते भूजलावर अवलंबून आहे आणि भूजलाचं पाणी कमी झालं की मग आपण त्याच्यानंतर कशावर अवलंबून राहतो, पावसावर, पावसाच्या पाण्यावर. पावसात पाऊस चांगला नाही पडला किंवा धोधो करून वाहून गेला तर आपलं शेत पीक सगळं म्हणजे अन्न सगळं वाहून जातं. दुसरं काय आहे की शहरामध्ये जर बघायला गेलो आपण तर इंडस्ट्री मोठ्या प्रमाणावर आहे, का सगळी इंडस्ट्री कॉन्सन्ट्रेट झालेली आहे शहराच्या बरोबर. आणि शहर इंडस्ट्री औद्योग उद्योग साधारणपणे वीस ते बावीस पर्सेंट त्या एक पर्सेंटचं घेतं, उरलेले सहा ते आठ पर्सेंट डोमेस्टिक म्हणजे तुमच्या माझ्या यूजसाठी असतं. इंडस्ट्रीमध्ये देखील काय आहे, आपण बघायला गेलं एक एक एकर, दीड दीड एकर, दोन दोन एकरचे प्लांट्सची छतं आहेत. आज मी त्याला ते पाणी छतावर पडलं वाया जातं. त्यामुळे ते जर पाणी त्यांनी इंडस्ट्रीमध्ये वापरलं तर ते पाणी जर भूजलात सोडलं तर तिथली भूजलाची मात्रा खूप मोठ्या प्रमाणात वाढून, शिवाय इंडस्ट्रीमध्ये जे प्रोसेसिंग होतं त्याच्यासाठी लागणारं पाणी पण भूजलातच मिळेल आपल्याला, हे होतं. दुसरं काय आहे की शहरामध्ये पाणी एकशे पस्तीस litre per day per person दिलं जातं आणि गावामध्ये म्हणजे श विलेजमध्ये ते पासष्ट litre per day per person दिलं जातं. म्हणजे शहरामध्ये पाण्याचा गैरवापर आहे किंवा अधिक वापर आहे, याच्यावर कंट्रोल ठेवणं भयंकर महत्त्वाचं आहे. तसंच जेव्हा आपण शहराकडे गावाकडे बघतो, गावाकडे त्या मानानं वापर कमी आहे. का मी जेव्हा गावागावात फिरतो पासष्ट लिटरच पाणी मिळतो, कारण त्यांचं काही जास्त एवढं मोठं नसतं. आपल्याकडे सोसायटी खूप मोठे असतात, त्यांचा मेंटेनन्स आला, खूप बागा असतात त्याच्यामध्ये, गाड्या खूप असतात आपल्याकडं, त्या गाड्या पण धुवायच्या असतात, पण त्यामुळे पाणी जास्त लागतं. पण पाण्याचा वापर जर आपण सगळीकडे शिकलो, म्हणजे खेडेगाव काय, शहर काय, मग ते शेतीपासून म्हणजे शेतात शेतामध्ये जर आपण शेततळी केली तर पाणी झिरपून भूजलाची मात्रा वाढेल. थेंब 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 करून जे होतं त्याच्यामुळं कार्पेट इरिगेशन न करता ड्रीप इरिगेशनचा वापर जर केला गेला तर डेफिनेटली पाणी भरपूर मोठ्या प्रमाणावर सर्वीकडे. शेवटी काय आहे, ह्या भूतलावर पाणी भरपूर आहे. का मी एवढे फिरून अनुभवाचे मी सांगतो की पाणी भरपूर आहे, फक्त आपल्याला ते पाणी कसं सांभाळायचं, कसं वापरायचं हे अजून समजलेलं नाही. जसं जसं समजत जाईल तस तसं त्या त्या ठिकाणची पाण्याची दुर्भिक्षता कमी होऊन जाईल. मला पूर्णपणे खात्री आहे की आपण सर्व मिळून हे काम व्यवस्थित करू शकू. मी Loksattaचा परत एकदा आभारी आहे की पावसाळा तोंडावर आहे आणि त्यावेळेला हा त्यांनी उपक्रम म्हणजे माझे जे काही विचार आहेत ते मांडायची परवानगी दिली आणि हे आपल्यापर्यंत पोचले तर कोण ना कोणतरी याचा वापर करून आपली पाण्याची टंचाई, मग ते ग्रामीण भागातला असेल किंवा शहरी भागात, प्रयत्न करेल. मी परत एकदा Loksattaचा मनापासून आभार मानतो. धन्यवाद.